कोणाला घासण्याचा प्लॅन आहे?
टॉयलेटला.
पण डिटर्जंटने तर कपडे धुतात.
नाही, टॉयलेट सुद्धा
बघा ही दिदुडं कसं सायकल खेळतंय. आत्ता जस्ट अभ्यास झालाय तिचा आत्ता. तिला खच काढा येत नव्हता. किती वेळचा प्रयत्न, खच काढत नव्हती ती.
हार्पिक आहे ना.
काढत होती का? मग तिला मी शिकवला ख काढाय. तिचे पप्पाच किती उशीर काढत होते. खोटं नाही सांगत, या पप्पाने किती वेळा घेतलं, तिला काही जमलंच नाही. ज्यावेळेस मी एक धपका जोरात जी घातला का नाही, तिने सरळच काढायला लागले. विचारा तिला, हाय का नाही तिथे?
धक्का घाल.
मी ऐकत होती बरं का. हा, सांग.
मम्मीने धक्का घातला की मला लय येतं.
होय. आणि तिची दाडच दुखती अहो, लय किडली लेकराची माझ्या दाड.
हो.
दाडच दुखती बाळाची माझ्या.
खाल्लं खाल्लं काय बी खाल्लं दुखत, मग नाही खाल्लं नाही दुखत.
होय. ते कसं झालंय माहितीये का? तिची दाड ना चॉकलेटच लय खाती पोरगी. तिला चॉकलेट नको म्हणली तरी खातीच पोरगी, खातीच. हाय का नाही तिथे दिदो?
जरा लय महत्वाचं काम आहे.
हा?
तो का तिने ड्रॉवर तुम्हाला त्या दिवशी मी दाखवलं का नाही, ड्रॉवर खराब केला म्हणून दिदीने. तर अक्षरशः त्या ड्रॉवरमध्ये ना काय तुम्हाला सांगू, ती लईच भंगार लागले, म्हणजे तिने बिघडूनच टाकले. सारखे कपडे ठेव टाक ठेव टाक ठेव टाक, त्याच्यावर तिचं असतं.
माझा आम्हाला आम्हाला ड्रेस कुठे ते?
काय माहीत कुठे टाकून दिले. तू पिशवीतनी भरभर कपडे ठेवते तर आम्हाला माहितीये काय केलं आणि काय नाही.
अगं मला खायला खूप आवडत.
मरणाचे कपडे. आज गवारीची शेंग केली ती, ह्यांनी भजी आणलेलं, बटाट्याचं पाव भजी, गवार शेंग, सकाळच्या बेसन पोळ्या. मी काय दुपारी जेवलीच नव्हती, तसंच होतं जेवण, त्याच्यामुळे मी काय जेवलीच नाही, मला जेवूच वाटत नव्हतं. दीदीचं राहिलेलं बेसन पोळी डब्यात राहिलेलं शिल्लक तीच मी खाल्लं. स्कूलमधनं तिने आलं, तिची दाडच दुखत होती लेकराची, आज माझं लेकरू जेवलंच नाही. मग तिला मी भात केलता मस्तपैकी, भात गवार शेंग चुरून चारली. आता बी तीच चारलाय का नाही बबडे?
तुम्ही माझ्यासाठी, माझ्या चांगल्या भविष्यासाठी किती भरपूर करताय.
उद्यापासून लाईव्हवर नाही येणार बरं का मी आता. लाईव्ह बंद करणार आहे, जाकी नाही येणार लाईव्हवर सारखं सारखं आता. जाऊ दे तिकडंच, काय लाईव्हवर येऊन पण उपयोग नसतो आणि काय नसतो, त्याच्यामुळे लाईव्हवर येणारच नाही आता मी.
नको का?
आता आम्ही दुकानातला व्हिडिओ काढणार होतो पण नाही काढला, म्हणलं मरू तिकडं, काय काढायचं. ह्यांना घेतलं ना ती बनियान वगैरे.
ही ही घरात आलेली सायकल 2 दिवस घरात पाऊल नव्हतं हिच्या. 2 दिवस घरात नव्हतं हिचं पाऊल, आता आणलं हिला.
अपूर्व मीरा वृद्धाश्रमला येणार की नाही याबद्दल तुला काय वाटतं? मीरानं सांगितलंस की मीरा पण एकीकडे अमरने
मग कुठं होती ती?
बाहेर होती घर गॅलरी.
मीराच्या सगळ्या गोष्टी सोप्या करण्याबद्दल
बघा गॅलरीत होती म्हणती, या बाईच नव्हता घरात.
2 दिवसच पाय पाय ठेवला तिथं.
यात आनंदाला धक्का बसला. तर त्यांचा
आज गुरुपौर्णिमेचं दिदीने चॉकलेट कॅडबरी नेलती टीचरला तिच्या, गुलाबाची
मीरा हे
सरांनी दिलं की.
फुलं नेलती है ना दिदे? दिलं का मिसला?
दिलं की.
कुठल्या कुठल्या मिसला दिलं?
घेऊन चालली ती. हा?
तेजू, आली शाळेत ना? कसा गेला आजचा दिवस?
मॅमला, मग
हा, काय आजकाल तुला आणि मला गप्पाच मारायला मिळत नाही.
संजना मिसला दिलं का?
तू आलीस की सरळ तुझ्या खोलीत निघून
हा, दिलं की.
हम्म.
जातेस.
काय म्हणलं?
आज थोडा वेळ आजीसोबत पण घालव ना.
मग मिसला दिला आमच्या लिटल मिसला, मग सरांना दिलं, आजीला दिलं.
मला सांग, काय केलंस आज शाळेत? मग शाळेत तुला मित्रमैत्रिणी आहेत की नाही? हा,
दिलं का आजींना त्या?
हा, खुश झाली की.
काय ग, डबा खाल्लास त्यांच्यासोबत?
हा. मीच सांगितलेलं त्यांना.
होय.
म्हणजे तुला तुला नव्हतं मी सांगितलं ते त्यांना दि म्हणून मावशींना.
होय.
हम्म.
लक्षातच राहिलेलं होतं.
आम्ही दोघी गप्पा मारतोय.
लक्षातच राहिलेलं होतं की फुल
बंद करू
हो, मी जाते.
फुल द्यायचं होतं. माझ्या बॅगेत होतं ना.
वेदा,
हम्म.
पप्पा, दे कुठे होतं आपला?
तुझी बॅग वर ठेवतो ना.
ऍक्च्युली आम्ही पेनच घेणार होतो टीचर लोकांना, नाही का ना. परत म्हणलं नको.
सगळ्यांनी पॅन घेतलेला होता.
सगळ्यांसारखं नको.
हा, बंद करू होते.
सगळ्यांसारखं नको म्हणलं.
मी झोपायला.
जरा वेगळंच असतं द्यावं असं वाटत होतं मला. बाकी काय नाही.
हा.
आज आम्ही लंडन ब्रिजला जाणार होतो बघाय बरं का, पण काय झालं, जरा थोडास ही झालं घरात, जरा वेळ झाला आम्हाला. काम ही आवरून ही करून जायचं म्हणल्यावर लय उशीर होतोय. त्याला लवकर जावं लागतं. दीदीच्या बाबांना सॅटरडेला सुट्टी आहे, पण संडेला वेळ आहे.
वेदा, तुला तुझ्या आईची खूप आठवण येत असेल ना?
मग ह्यांना म्हणलं संडेला लई गर्दी होती मरणाची, फोटो काढाय जागा नाही. मग सॅटरडेला जाऊ बहुतेक आम्ही असं वाटतंय.
येते ना?
मग बघू आता हे काय म्हणतात त्याच्यावर डिपेंड आहे या.
तुला माहितीये, काल तुझी आई माझ्या स्वप्नात आली होती. थोडी रागावली होती.
लय जांभळ आहे तिच्या.
त्या मीरानी अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशनचा विषय काढला ना म्हणून.
कंटाळा आला. आज लय गर्दी होती, गुरुवार बाजार होता त्याच्यामुळं. पण तरी पण ते म्हणले चल जाऊन येऊ, थोडंसं त्यांचं काम होतं.
मी वेदाच्या बाबांदेखत जळत होते, पण त्यांनी काही केलं नाही.
मग जाऊन आलो बघा तिथनं. हाय का नाही? बोला मग काय थोडंसं. हम्म.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
सेलिब्रेशन नाटक कशाला करतोय?
आज गुरुपौर्णिमा आहे ना?
मला हे असं खोटं वागताना बघून खूप राग येत होता.
आता आमचं जेवण झालं.
मी
दीदीच्या मम्मीने भाजी केली ती मेथीची, मेथीचीच म्हणते, गवारीची भाजी.
गवारची.
तुझ्या आईला समजवण्याची
गवारीची भाजी,
तुझी आठवण प्रश्न करतो.
चपाती, बेसन पोळी,
भजी बटाटा.
भजी बटाट्याची आणलेली. आणि आता जेवण करून बसलो.
आणि सेलिब्रेशन जर का झालं
आमचं लय उशीर असतं जेवण, सगळा स्वयंपाक बियपाक झालेला असतो, पण जेवणच आम्ही उशिरा करतो फक्त.
तर मला तर कळतच नाही ग.
कसं आहे, टायमिंग जात नाही आम्हाला. आता आता इथनं पुढं 11-12 वाजता झोपायला.
तूच सांग ना मला,
आता हे तुला जपणार आहे मालिका बघायची आणि जरा झोपायचं म्हणतो पुढं.
तुझ्या आईला त्रास होईल असं मी कधी करायला होतं?
रात्री दिदीने कसं माझ्या गुडगाव मारलेला.
दीदीने चुकून लागला होता तिच्या बुडक्याला धक्का, पण तिच्या मम्मीने धप्पा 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 मारलं तिला.
मला गुडघ्याचं दुखतं दुखतं माहिती आहे ना.
तुला माहितीये,
हा, तिचं तरी काय चुकी आहे म्हणायचं, तिला दुखतं म्हणल्या.
पट्टी लागलेली होती थोडी, रक्त निघत होतं.
रक्तपाक निघलं.
हां, बोल.
तुझी आई जिवंत असताना
सांग.
रक्तपाक निघलं.
तिने खूप केलं
पप्पाने मम्मीला सांगितलं उचल पाय, उचलणार नव्हतं, तिचा दुखतच होता पाय.
आणि आता ती मेल्यानंतर तिला त्रास व्हायला नको ग. तिच्या आत्म्याला शांती मिळायला हवी ना.
आता दोघींची चुकी नव्हती तर आता काय करायचं? लय मारून पण उपयोग नाही ना लेकराला.
मम्मी बोलले की तुला
तिच्या
आता ख
पाय
मम्मीला
आला का तुम्ही शिकवला तर तिला सांगा की.
नाही.
मग आता गोडीत बोलावं लागतं ते आता.
बटाटे मम्मीने
पण मी सेलिब्रेशन करताना तुझी आई वरून हे
कसं असतं माहिती आहे का?
आलं डायरेक्ट पप्पाने
सगळं बघेल
आईने मारलं किती तरी लागत नाही लेकरांना हात.
पाठीव शिकवलं.
तेव्हा तिला किती त्रास होईल.
पाटीव शिकवलं, वहीवर शिकवलं.
पाटीव शिकवलं तिने, वहीवर शिकवलं.
मी आधी पाटीव लिहून देते तिला आणि तसंच काढ म्हणती, तर मग ती काय करते, तसंच ठेवती.
नकोस करूस.
असं आहे. मग तिला मग घातला धपका मी जोरात, नाही या मग, कारण तिने आधी पहिले ज्योती मिसने तिला शिकवलेलं त्यावेळेस ती काढत होती आणि आता पूर्णपणे ब्लँकच झाली. आता काय करायचं मग आपण तरी?
ज्योती मिस गेली तर
ही मिस आहे की चांगली का नाही तुझं?
ब्लँक नाही झाली, फक्त तिला आठवत नाही लवकर लवकर असं.
आज की कधी कधी सोडवतात सगळ्यांना, कधी कधी सोडवतात सगळ्यांना.
अॅनिव्हर्सरीला अशा मोठ्या
तिला खेळायला लय आवडत नाही, मग आठवत नाही ते लवकर.
आता पाय खाजायची काय गरज आहे का तिथे?
आता तू म्हणली ना सायकलला राऊंड मारायचा, मार की मग.
गरजू लोकांना आपण अन्नदान
थांबू नको ना ग.
ती जशी सायकल घेते तशी ती राऊंडच मारते घरातल्या घरात. हो का? हो का, झालं चालू आहे का?
खाली नेणं लांब लांबच आहे.
खाली घेऊन चल म्हणलं तर जात नाही,
लेटच होत्या, पण आमची मीरा
पण घरातल्या घरातच अशी राऊंड मारते बाबा.
नो डाऊट. तुला माहितीये का, मीरा वहिनी आणि अंबिका वहिनी ना मला सारख्याच वाटतात.
ऍक्टिव्हिटी तर लय करते.
बहिणी शोभल्या असत्या त्या.
आणि सामंजस्य तर इतकं आहे का नाही, लय आहे सामंजस्य.
आता लीडरचे बाबा
नको काय घेऊ म्हणलं की नाही घेत,
होईल बघा.
अगं तुम्हाला घेतलं तर आज कशी रुसले.
फक्त रुसते लय. आता लेकरू आहे लहान, रुसतं ती.
तिला बी मी ऑनलाईन टी शर्ट मागवले, पण नाही बराबर लागले बरं का.
तिला बी घेतलं ना टी शर्ट घेतलं तिला.
ए पडशील.
तिला ती साडी पण घेतली रे. कसली साडी असते?
कसली?
चिंदी कोरची.
साडी जांभळ्या कलर घेतली.
काष्टा साडी.
काष्टा साडी.
पास्ता.
हा, काष्टा हिचा.
ती बी ना माझ्या मम्मीने पैसे दिलते बघा तिला कपडे घ्यायला.
हा,
आम्ही फलटणला गेलतो तेव्हा तिला मम्मीने कपडे घ्यायला पैसे दिलते. मग म्हणली पुरीला कपडे घे, तर म्हणलं बरं ठीक आहे. मग त्याच पैशात मी तिला साडी घेतली, तिला लागणार होती. आता ती कायमस्वरूपी तिला लागणार म्हणून मोठीच घेतली आम्ही, बारकी नाही घेतली. ती उपयोगी पडावी म्हणून घेतली, पण एवढी पण मोठी नाही आहे बरं का, व्यवस्थितच आहे आपली.
तुझ्या मीरा आईने कमालच केली बरं का.
आणि
अॅनिव्हर्सरीसाठी तुझ्या बाबांनी की नाही.
बसली बघा टुपकुड कशी.
कुठे पेर
जांभळ्या इतकीची येतात का नाही, लय येतात जांभळ्या, काय सुसा नाहीत बघा. मग झोपाचा टायमिंग झाला की बराबर जांभळ्या येते त्या, आहे का नाही?
या बडीशेप खायला हळूहळू आता.
आता बडीशेप खायचं चाललंय बघा ह्यांचं.
बडीशेपकडे हात गेला आमचा.
मी तर स्प्राईट पिली पाहिजे थोडंसं, कारण काय होतंय माहिती आहे का, जेवणच जायना आणि काय होय नाही, नुसतं पोट दुखतंय मग अचानकच असं होतंय.
काय नळीच फुगते तर चालून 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 काय जोखावे किती चालते मी. एवढं लांबून चालून तिला आणायचं करायचं. आणि जी मी मरून पडल्या आणि पडती का नाही मी दुपाराचीच. गॅसवाल्याने इतकं जोरात दार वाजवतो का नाही, लईच बेकार दार वाजवत होतो.
माझी झोपच गेली उडून.
पोरगी टन दिसणं उठून बसली. एक तर 3 वाजता लाईट आली, लाईट गेलेली होती. आता म्हणलं काय खरं नाही, बसा बोंबलत.
मी तुला काल सांगितलेलं लक्षात आहे ना?
म्हणलं लाईट गेली, पाणी नाही काय नाही.
पृथ्वीवरी गेलेली आपली माणसं तुला आकाशातून बघत असतात.
पण मी भरून ठेवलेलं होतं पाणी, मला माहिती आहे की लाईट नाही म्हणल्यावर पाणी जातं आमच्या इथलं. रिकामी होती टाकी. दीदीची माझ्या दाढ दुखते, आखं किडल्या दाखव दीदी इकडे.
वेदांत, मग
आ हो काही दुखतंय.
आता पण तुला तुझी आई बघत असेल.
ही.
आता तरी ही लहान आहे, पण हो का माझ्या तर आख्या किडल्या त्या दात, आखी किडल्यात दात सगळे आत.
म्हणजे बघ ना, तू बाबांसोबत देवळात गेलीस, ती
दाढ तर इकडच्या साईडला नाहीच, खायलाच येत नाही.
ते सुद्धा तुझ्या
इकडून खाल्लं तर इकडून खाऊन खाऊन दुखतंय. म्हणजे माझं खाणंच त्याच्यामुळं कमी झालंय बघा.
खूप आनंदी होईल, हो की नाही?
पण तब्येत काय माझ्या हा उतरत नाही, हाय तशीच राहते बोक्यावाने. किती काय करा आणि काय नाही. भात तर मी किती दिवस झालं खाल्ला की सोडून, म्हणजे नाही का असं जास्त नाही भात खात.
वेदांत, मी एका गोष्टीची भीती वाटते
पण भात खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही.
तुझा हेतू खूप चांगला आहे.
असं आहे माझं.
देव न करो याचे परिणाम जर वाईट झाले तर?
काय बडीशेप दाखवते काय दर
हेतू चांगला असला ना की
घे.
एवढी नको मला.
परिणाम वाईट होत नाही.
मी आहे ना खायला तुला.
आणि मुळात ना मी परिणामांची काळजीच करत नाही.
या बडीशेप खायला.
मला खात्री आहे सगळं चांगलंच होईल.
हम्म?
बोला तुम्ही.
वेदांच्या बाबांदेखत झळत होते.
मला नाही जास्त लोक तुम्हाला त्याच्यात लाईव्ह आणखी मला येतच नाही ती.
त्यांनी कधी केलं नाही.
मग बोलला की मग तू बघ बोलते मध्ये, म्हणलं एकदा बोलावं यावं.
रोज तुम्ही सेलिब्रेशनचा कशाला करताय?
नको दीदी, हे ठेवायचंय का तुला?
हम्म?
मी सेलिब्रेशन जर का
बोला तुमचं तुम्ही.
काय?
झालं
हो.
कशा बाहेर काढलं?
मला खूप त्रास होईल.
त्या पेन्सिलला होतो कुठला तरी.
आणि आता ती मेल्यानंतर तिला त्रास व्हायला नको ग. तिच्या आत्म्याला शांती मिळायला हवी.
सगळं घरात दीदीला पेन्सिल आलेली कुठे ठेवली या?
कुठले?
शाळेत कुठे आहे ती?
तिथं स्कूलमध्ये.
आ ही अशी मंदाडा पोरगी आहे हा. प्रत्येक गोष्ट स्कूलमध्ये ठेवून येते नालायक.
जायला आनंद नाही, त्रास होईल तिला.
सगळ्याच्या मागणं येत या.
अगं शूज घालायला उशीर लागतो.
सगळ्याच उशिरा उशिरा करते या.
हा.
तुला कळत नाही सिस पेन्सिल घेऊन यायची? खोट रबर ठेवते, सिस पेन्सिल ठेवते.
इकडे या.
नुसतं माग.
गपकी.
मारा घेतला इकडे बोलून तो किमचा चिमटा घेते, मला घेते चिमटा.
आणि उद्या आणशीच पाहिजे टीचरला सांग तिला चेचा म्हणून, तिचा लय लाड झालाय.
हो का, आमचा लाड आणि येडा झालेला पिल्लू. काय का नाव ठेवलेलं आपण ह्याचं?
काय नाही ठेवलं.
कुक्कू चिक्का काय ते कसला?
हं.
कुकुचिका.
खरगोशचं नाव काय द्या?
खरगोश.
हा हाय माहिती मम्मीला. आता कसं आहे, वाद झाला की ते काय बोलत नाही, रुसूनच बसते. आणि सेम हिच्यावर गेलं का?
हा, काय तर मग नुसतं लाड करायचं असला आंबट त्याला मग रागच येतो.
मग आता काय करणार आहे आपलं एकुलतं एक लेकरू आहे अजून.
मग काय झालं त्याला वळण नको लावायला का लाडा नेडं करायचं एकुलतं एक आहे म्हणून?
हम्म?
मूर्खागत करायचं निवळ.
लेकरू आहे आपलं, तर आता आपल्याशिवाय कोण लाडणार त्याला?
मग आपल्याशिवाय वळण बी कोण लावायचं त्याला? असं आहे ना, लाडा नेडं करायचं का माणसाने?
नाही.
एकुलते एक एकुलते एक असं का म्हणतात? दुसरं नको होय.
मम्मी ह्याच्यात गोरी दिसते, मी थोडीशी काळी दिसते.
गोरीच आहेत.
हो खो खो.
हो खो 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 आ आ लय लय तुला पाहिजे का नाही? हम्म?
मी सायकल खेळ.
गुरुपौर्णिमेला काय काय सांगितलं मॅडमने तुला?
हा?
पाय पडले तर मॅडमच्या?
हो, असं पण.
सकाळ सकाळ उठून उठून पाय पडली माझ्या मम्मीच्या तुझ्या.
मम्मीने दिलं का पाया पडून?
म्हणजे?
शेवटी आहे हाय मी. मी नाही पाया पडून दिलं आहे ना बब्या?
हा.
काय हा विचारा की लेकराला
सोडलं काय?
होय.
तिच्या डोळ्यात पाणी आलं.
कसं चाललंय. माझ्या डोळ्यातच पाणी आलं लगेच.
हे रडायला लागलेले.
मला वाईट वाटलं म्हणजे नाही का, माझं लेकरू पाया पडलं ते मला वाईट वाटलं, मी नाही पाया पडून दिलं. माझा पोटचा गोळा येतो धर दे टाकून दे बाया केस. हानीन मारीन वळण लावीन, शेवटी आहे ना लय लाडाने येडं करायचं का बापाचं ऐकून?
हा. चांगला आशीर्वाद दिला माझ्या बाळाला आम्ही. हा.
बाया माझं तर लाडक्या बहिणीचं पैसेच नाही तर कसं काय बरं? काय झालंय काय कळणार त्याला.
आम्हाला विचारा तुम्ही.
बोला तुम्हीच, मी नाही बोलणार.
आणि तू मध्ये बोलती मध्ये.
मी बंदच करणार आहे बोलायचं आता लाईव्ह.
नको बोलत बाय, तू सारखी भांडणच करते माझ्या.
तिथे गुडघा बघून.
महादेच्या पायाला लागेल बा.
मग तुम्हीच पाहिलं ना पुढं.
हा.
तुम्हीच पाहिलं ना पुढं.
आमची तिथे शांताबाईचा रोल लय भारी करते, इतकी जी भारी करते, खूप छान.
शांताबाई अशी करते.
शॉर्ट्स व्हिडिओमध्ये इतकं जे आवडतात मला तिचा व्हिडिओ, आणि जिथल्या तिथं ॲक्टिंग करते, जसं सांगाल तसं करतं. मला तर वाटतं तिला हिरोईनच करावी.
काय?
काय हिरोईन करायची का डॉक्टर करायची?
राहू दे.
मम्मीला लागल पायाला.
मी काय बोलणार नाही, धाप दिस ना धक्का घालणार.
Dance dance.
Dancer.
Dance dancer.
बर.
मोठी डान्सर.
दीदी म्हणते लंडन ब्रिजला चला. लंडन ब्रिजला नको म्हणलं, आता वेळ झाला, आता मला काम होतं थोडं. मग ते काम करून आम्ही आलो घरी.
अॅनिव्हर्सरी छान झाली पाहिजे ना?
चला.
मी ना तिला जो आवडतो ना तो कुर्ता घालणार, म्हणजे तिला सगळं आधीसारखं वाटायला.
जा बरं, आता यायचं नाही का?
अमेरिका वहिनीला जे जे आवडायचं ते तू कर, म्हणजे वेदाला आपोआप आवडेल ना.
नको येऊ.
सिम्पल.
तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांना good night, sweet dream, take care.
करते मग आपण दिसायला नको.
Yes.
भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.
कुठेही जाणार नाही. माझ्या आईला त्रास नको म्हणून मी अॅनिव्हर्सरी.
700 रुपये किलो.